आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, तिच्या एका दर्शनात कोटी जन्मांची पुण्याई हो. आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई, आदि माया अंबाबाई साऱ्या दुनियेची आई. उदय अंबाबाई, उदय अंबाबाई, उदय अंबाबाई, आई उदय अंबाबाई. साऱ्या चराचरी तीच जीवा संजीवनी देते, जीवा संजीवनी.
पुरस्कार पुरस्काराचं आजचं जे आयोजन होतं ते खूप छान होतं आणि मला पण अनपेक्षितपणेच मिळाला मिळाला असा अर्थ की पाठवलं होतं पण आपली निवड होते की नाही, पण झाल्यानंतर आता ह्या वयामध्ये एवढं मोठा पुरस्कार मिळाला आणि ते पण ठाण्यात. मी अगदी जन्मापासूनची ठाण्यात आहे, ठाण्यावर अतिशय प्रेम आहे आणि ठाण्यातर्फे हा पुरस्कार आनंद चॅरिटेबल ट्रस्टनी दिला, त्याचं खूप कौतुक वाटतंय मला, अगदी अभिमान वाटतोय. आणि असेच वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना पुरस्कार यांच्याकडनं सतत मिळाले जावे, मिळत असतात अशी मी आशा व्यक्त करते. सुंदर कार्यक्रम, देवीचं छान आयोजन पण यांचं सगळं पूजेचं वगैरे असतं आणि खूप मजा आली मला.
क्षेत्र नामवंत एक नाव कोल्हापूर, त्याचे नाव कोल्हापूर, त्याचे नाव कोल्हापूर, त्याचे नाव.
आनंद चॅरिटेबल ट्रस्टतर्फे अचानक हा सु पुरस्काराचा मेसेज आला मला. अगदी म्हणजे माझा आनंदच गगनात मावेना, कारण आपण सतत आपलं काम करत राहतो, दिवस रात्र कामात आपण वाहून घेतलेलं असतं स्वतःला आणि कधी लक्षातही येत नाही की अशा कामासाठी कुणीतरी पुरस्कार देऊ शकतं आपल्याला. आणि ही काही स्पर्धा नव्हती, काही कॉम्पिटिशन नव्हतं, आपण काही पाठवलेलं नव्हतं, त्याच्यामुळं अचानक हे जे सरप्राईज आम्हाला आनंद चॅरिटेबल ट्रस्टकडून मिळालं ते खरोखरच अगदी अद्भुत होतं. आणि देवी घरी आली, देवीच्या मंदिरात बसून देवी घरी येणं हा खरंच खूप मोठा सन्मान आम्हाला नवदुर्गेचा आनंद चॅरिटेबल ट्रस्टने दिला. त्यांचे खूप खूप खरंच धन्यवाद, खूप आभार.
प्रोफेसर डॉक्टर विमुक्ता राजे, आनंद चॅरिटेबल ट्रस्टचे मनापासून धन्यवाद, कारण त्यांनी जे आजवर काम करते त्याची दखल घेतली आणि ते काम सगळ्या लोकांपर्यंत, ठाणेकरांपर्यंत पोहोचवायला त्याच्यामुळे मदत झालेली आहे. मला असं वाटतं की हे देवीचेच आशीर्वाद या नवरात्रात मला मिळालेले आहेत. धन्यवाद.
खरं तर आनंद चॅरिटेबल ट्रस्टने आम्हा सगळ्यांचा आनंद द्विगुणित केला आहे. आजची संध्याकाळ खूप आठवणीत राहण्यासारखी झाली. इथे आज नऊ नवदुर्गा आणि नऊ नवरत्न असे अठरा जणांचा खरं तर सन्मान झाला. आणि म्हणतात ना, हिरा निवडायला पण जोहरी लागतो, असा या ठाणेकरांच्या गुणी ठाणेकरांना शोधून काढण्याचं काम आनंद चॅरिटेबल ट्रस्टने केलेलं आहे. इथे सगळेजण खरं तर आपल्या स्वानंदासाठी काम करतात, पण त्या स्वानंदाची दखल कोणीतरी घेतली याचा आनंदच आम्हाला खूप जास्त झाला आहे. घरच्यांनी कौतुकाची थाप मारावी पाठीवर, तसं मोटिवेशन मिळालं, प्रोत्साहन मिळालं, काम करतच राहू. सामाजिक कार्यामुळेच माणूस माणूस होतो.
मला शब्दात व्यक्त नाही करता येणार की किती बरं वाटतं जेव्हा इतक्या दिग्गज लोकांच्या बरोबर आपल्याला स्टेज शेअर करायला मिळतो आणि सन्मान होतो, आणि ते पण ज्यांचं कार्य आम्ही बघत मोठे झालो त्या लोकांनी आनंद चॅरिटेबल ट्रस्टचा सन्मान केला, तर खरंच खूप खूप मनापासून बरं वाटतं आणि सगळ्यांना धन्यवाद मनापासून.